अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून शेअर करा. तुमची जे काही इच्छा असेल ते स्वामींना बोलून दाखवा आणि आपली जी अडचण असेल, जी इच्छा असेल ती स्वामी समर्थ माऊली नक्कीच पूर्ण करतील. भक्तांनो, बरेचदा आपण देवाची पूजा करत असतो आणि देवाची पूजा करताना आपण देवाला मनातल्या मनात असे बरेचसे प्रश्न विचारत असतो की माझ्याशीच का वाईट होते, माझ्या मनासारखे का होत नाही आहे आणि मी एवढं सर्व चांगले कृत्य करतो, मी सर्व चांगलं वागतो लोकांशी, सर्व काही चांगलं करूनही माझ्या मनासारखे घडत नाही. बरेचसे आपले आपण नातेवाईकांशी, भावंडाशी, मित्रमैत्रिणींशी, सर्वांशी आपण आपली तुलना करतो. त्यांनी असे केले, त्यांनी तसे केले, तरी पण त्याचं सगळं बरोबर आहे, त्याचं कुठेच काही होत नाही, त्याचे सर्व कामं बरोबर होतात, त्याचा परिवार सुखाचा दिसतो, त्याचं सर्व काही चांगलं होताना दिसते आणि माझ्यासोबतच असे का होते? आपण असे मनातल्या मनात देवाला मनात हजारो प्रश्न विचारत असतो आणि ज्याची उत्तरे आपल्याला कधीच मिळत नाही आणि आपण वरच्यावर वरच्यावर या गोष्टी दुखी असतो की आपलेवाले कामं होत नाही आहे, आपल्या अडचणी आहे, आपल्या आयुष्यात काहीच बरोबर नाही आहे, नोकरी बरोबर नाही, जे काही आहे घरातील मुलाबाळांचे लग्न जुळत नाही आहे, आर्थिक परिस्थिती बरोबर नाही आहे, पैशाची कमतरता आहे, घरामध्ये बिमारी आहे, रोगराई आहे, पेशंट आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टींनी आपण थकून जात असतो, हार हार मानून घेतो आणि आपण देवाकडे मागणी मागतो, देवाला मागतो की देवा या सगळ्या याच्यातून मला व्यवस्थित बाहेर काढ आणि माझीच का इतकी परीक्षा घेत आहेस तू, आणि देवाला आपण वरच्यावर अशी विनंती करत असतो. आपण देवाची मनोभावे पूजा करतो, आपली भावना सत्य असते, आपण सत्य भावनेने चालत असतो, कधीच कुणाला फसवत नाही, आपण कधी कुणाला लुबाडत नाही, आपण कधी कुणाला टाळत नाही, त्यांची मदत करतो, सर्वांच्या कामी पडतो, सर्वांसाठी आपल्या मनात चांगली भावना असते, सर्वांसाठी आपण चांगले कार्य करतो, तरी सुद्धा या सर्व गोष्टी माझ्याशीच का? घरामध्ये आपण जेव्हा राहतो तर घरामध्ये राहिल्यावर मन प्रसन्न वाटत नाही, घरामध्ये कुठले ना कुठले प्रॉब्लेम्स असतात, मुलाचा प्रॉब्लेम असो, मुलीचा प्रॉब्लेम असो, घरामधील सदस्यांचा असो, आजारी व्यक्तीचा असो, पैसे अपुरे पडणे आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी असते ज्यामुळे आपल्याला घरात समाधान, सुख, शांती लाभत नाही आणि आपण देवासमोर हात जोडून विनंती करतो, सर्व काही व्यवस्थित कर, तू सर्व काही बघ. तशा वेळेस सुद्धा आपल्याला असं वाटते की कुठून ना कुठून मदत मिळेल, कुठून ना कुठून कोणता मार्ग मिळेल. अपेक्षा असतात आपल्याला, पण आपल्या अपेक्षा पूर्ण होत नाही.
कोणी मदत करत नाही, नातेवाईकांची मदत येत नाही, नातेवाईक सुद्धा निगेटिव्ह बोलायला लागतात. अशा वेळेस आपण फार हारून जातो आणि आपल्याला समजत नाही की असं आपल्याशी का होते, की आपला तर सर्व काही आपण व्यवस्थित आहे, आपला मार्ग सत्याचा आहे, आपण इमानदारीने राहत आहोत, आपण कधी कुणाचं लुबाडत नाही, कधी कुणाचे पैसे घेत नाही, कधी कुणाचं वाईट करत नाही, सर्व काही आपण चांगलं करूनही आपल्याशी असं का बरं घडतात? आपण असे मनातल्या मनात देवाला खूप सारे प्रश्न विचारत असतो. त्यामुळे आपण स्वामींवर विश्वास ठेवायचा की आपल्या सोबतच असे का घडतात, तर कदाचित स्वामी समर्थ माऊली आपली परीक्षा सुद्धा घेऊ शकतात. ते आपली परीक्षाच पाहत असतात. ही आपल्या भगवंताचीच आपल्यावर कृपा म्हणाव की देव आपली परीक्षा बघतोय आणि देव कोणत्याही भक्ताची परीक्षा बघत नाही, तर जो भक्त या गोष्टीसाठी पूर्णतः करू शकते अशाच भक्ताची तो परीक्षा पाहत असतो. तर भक्तांनो, आपण वेळोवेळी दुसऱ्यांच्या कामी पडतो, आपण सर्वांशी चांगले राहतो, कुणाला फसवत नाही, काहीच नाही, तरी पण आपल्याशी वाईट होते असा आपल्या मनात बरेचदा विचार येतो, प्रश्न पडतो, असे का होते? तर सर्वप्रथम आपण निराश नाही व्हायला पाहिजे. निराश व्हायला नाही पाहिजे म्हणजे आपण देवावर आपला पूर्ण विश्वास दाखवायचा, देवावर आपला पूर्ण विश्वास ठेवायचा, स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून देव जो काही करेल तो चांगलंच करेल. भगवंत जे आपली परीक्षा पाहत आहे या परीक्षेतून आपल्याला नक्कीच चांगला मार्ग दाखवेल, हे आपण मनात ठाम ठेवून आपल्याला आपले कार्य करायचे आहे. आता जे लोक दुसऱ्याला फसवितात, जे लोक दुसऱ्याला लुबाडतात, टाळतात, जी व्यक्ती वरच्यावर पाप करतात, दुसऱ्याला वाईट बोलतात, जे काही अशी प्रवृत्तीचे लोक असतात, आपण बघतो घरामध्ये, परिवारामध्ये, इकडे तिकडे याला त्याला वरचेवर वाईट बोलणे, कुठल्या ना कुठल्या कारणाने त्रास देणे, अशी व्यक्ती असतात ज्यांना ते दुखावून बोलतात, दुसऱ्याला रडून सोडतात. असे लोक खूप खुश दिसतात आपल्याला, सुखी दिसतात आणि या लोकांना देव का शिक्षा करत नाही? आपल्याला असे सुद्धा प्रश्न वरच्यावर पडत असतो की हे देवा, आपण इतके चांगलं आहो पण आपल्याशी वाईट घडते आणि हे लोक इतके वाईट बोलतात, दुसऱ्यांचं वाईट करतात, यांना देव शिक्षा का देत नाही आहे आणि हे इतके सुखी कसे काय राहतात, असा सुद्धा प्रश्न आपल्या मनात वरच्यावर येत असतो. तर लोक फक्त काही वेळापुरते सुखी राहतात, तात्पुरते सुखी राहतात.
हे दुसऱ्यांना जे दुखी करणारे लोक आहे, दुसऱ्यांशी वाईट वागणारे लोक आहे, असे पाप करणारे लोक कधीच सुखी राहू शकत नाही. कारण ते आपल्याला फक्त वरवर सुखी दिसतात, पण जे असे वाईट कृत्य करणारे जे लोक असतात त्याची त्याला परतफेड ही नक्कीच करावी लागते. त्यामुळे त्यांची शिक्षा त्यांच्या प्रपंचाला सुद्धा भोगावे लागते आणि त्यांच्या वाईट कृत्याची शिक्षा प्रपंचालाच नाही तर घरामधील जेवढे काही असेल सर्वांना त्याची शिक्षा होते, जे आपल्याला आज दिसत नाही पण पुढे येणाऱ्या काळामध्ये ती शिक्षा सर्वांनाच भोगावी लागते. आज तो फक्त आपल्याला वरवर सुखी दिसतो, हसताना दिसतो, दुसऱ्यांचे चांगले होताना तो बघू शकत नाही हे आपल्याला दिसते, पण त्याची त्याला परतफेड एक दिवस नक्कीच करावी लागते. आणि आपल्याला जे काही आज वाटत आहे की मला हे मिळाले नाही, ते मिळाले नाही, त्याची योग्य वेळ आली की भगवंत आपल्याला ते नक्कीच कुठल्या ना कुठल्या रूपात आणून देईल. आणि एवढेच नाही तर जे आपली अपेक्षा आहे त्याच्या डबल सुद्धा आपल्याला भगवंत मिळवून देईल, अशी आपण भगवंतावर निष्ठा ठेवायची. पण भगवंत आपल्याला नक्कीच आपल्या अपेक्षेपेक्षा आपल्याला जास्त देईल आणि फक्त आपल्याला आपल्या जवळ धीर ठेवायचा आहे आणि त्यासाठी योग्य वेळ आपल्यावर, आपली योग्य वेळ आल्यावर ते आपल्याला आपले भगवंत देईल यावर आपल्याला विश्वास ठेवायचा आहे. तर असे असतात जे लोक वाईट कृत्य करतात, वाईट कर्म करतात, तर त्यांच्यासाठी त्यांनाही त्या गोष्टीची भगवंत त्यांना शिक्षा देतो. असेच नाही की त्यांना त्यांना कुठल्या ना कुठल्या गोष्टीने पुढे जाऊन कसे ना कसे त्यांच्यासाठी त्यांना जे काही आज भेटलेले आहे भगवंत ते पूर्ण त्यांच्याकडून हिरावून घेतो किंवा कसे ना कसे त्यांच्यापासून ते दूर होतात असे सुद्धा. आणि महत्वाचे म्हणजे हे लोक कधीच मनातून सुखी राहत नाही. त्यांचं फक्त आपल्याला वरवर आपल्याला सुख दिसत असतो, वरवर ती व्यक्ती आपल्याला सुखी दिसत असतो, पण ती व्यक्ती कधीच आतून सुखी नसते. त्यांच्या घरामध्ये कधीच सुख व्यवस्थित नांदू शकत नाही. आपल्या घरामध्ये आपण सत्याने व्यवस्थिताने जर राहत असलो, भलाही आपल्या घरामध्ये थोडी कमतरता राहील, सर्व काही कमी राहील, पण मुलं बाळं सगळे यांच्यामध्ये प्रेम राहील, एक दुसऱ्यांवर यांची माया राहील, जीव राहील, या गोष्टी आपल्याला दिसून पडेल. पण त्या घरामध्ये आपल्याला असा कुठलाच प्रकार दिसणार नाही. म्हणून आपण संपूर्ण निष्ठा भगवंतावर सोडून आपण प्रामाणिक राहणे हेच एक उत्तम आहे. भक्ती करणे, प्रामाणिक राहणे, कुणाचेच वाईट करू नये, या अशा गोष्टी करून आपण आयुष्यात पुढे जाऊ शकतो. आणि हे आपण म्हणजे महत्त्वाचे लक्षात ठेवायला पाहिजे. असे करूनच आपण आपल्या आयुष्यात यशस्वी होऊ शकतो आणि आपले आजचे दिवस हे नक्कीच सरतील, नक्कीच आपल्याला चांगले दिवस पाहायला मिळतील. अशा आशेने आपण भगवंतावर, स्वामींवर विश्वास ठेवून पुढे चालायचे आहे. आता राहिली गोष्ट, जी पापी लोक असतात, जे वाईट कृत्य करणारे लोक असतात, जे काही आज वाईट करून राहिले, दुसऱ्यांना हसून राहिले, दुसऱ्यांना दुखवून राहिले, ते त्यांचं कार्य, ते त्यांची मन जे बोलत आहे, त्यांची जी वाईट प्रवृत्तीनं ते वागत आहे, ते त्यांचे कार्य करत आहे. आपल्याला त्यांना समजावून सांगायची किंवा आपल्याला त्यांच्या मार्गात येण्याची काहीच गरज नाही. त्यांची योग्य वेळ आली की त्यांना भगवंत शिक्षा देईल. आपण त्यांच्या मागे न लागता, आपल्याला त्यांच्याकडे काहीच लक्ष न ठेवता ते आपण सोडून द्यायचं आहे संपूर्णतः भगवंतावर. ते जे करताय त्यांना ते योग्य वाटतंय, आपल्याला जे योग्य वाटते ते आपण करायचं आहे. आणि आपल्याला योग्य एकच वाटते की फक्त प्रामाणिक राहणे आणि कुणाशीच वाईट वागणे नाही. या महत्त्वाच्या गोष्टी आहे की ज्या आपण आपल्या सर्वांच्या हितासाठी आपल्याला करायच्या आहे. तर अशा वेळी आपण आपले दुःख फक्त आपल्या भगवंतासमोर व्यक्त करावं, भगवंताला सांगावं, ते सुद्धा प्रामाणिक राहून इतर लोकांना न दुखवून कोणालाच आपल्यामुळे, आपल्या बोलण्यामुळे दुःख होणार नाही. आणि आपण आपले जेव्हा दुःख 10 लोकांना सांगतो तर त्यामुळे काही जण त्याचा फायदा घेतील, काही जण हसतील. त्यापेक्षा आपण आपले दुःख फक्त भगवंतासमोर व्यक्त करावं. तसे भगवंताला सर्वच माहिती राहतं, त्यांना सांगायची गरज नाही. पण भगवंत आपलं आपण एक आपले एक मित्र म्हणून, आपले आई वडील म्हणून जसं आपण आपल्या मनातल्या गोष्टी सांगतो त्याप्रमाणे आपण या सर्व काही भगवंताला सांगून भगवंताशी शेअर करायचं आहे सर्व काही, आणि त्यामधून आपल्याला बाहेर पडण्याचा भगवंत एक मार्ग दाखवेल. आणि जेव्हा आपण इतर लोकांसमोर हे सर्व आपले प्रॉब्लेम सांगतो तेव्हा ते आपले मानसिक, भावनिक या कुठल्याच गोष्टीचा विचार करणार नसते, आपल्याशी ते डायरेक्ट प्रॅक्टिकल वागतात. त्यामुळे आपण आपले दुःख कोणाला न सांगण्याचा प्रयत्न करावा आणि आपण सर्व काही भगवंतावर सोडून सर्व काही चांगलं होईल याच उद्देशाने आपण राहायचं आहे. तर अशा प्रकारे वाईट कृत्य करणारे लोक, पापी लोक, दुसऱ्यांना दुखविणारे लोक, दुसऱ्यांना हसणारे, दुसऱ्यांसोबत वाईट वागणारे, वाईट कर्म करणारे, दुसऱ्यांना चिडविणारे, लुबाडणारे लोक जे असतात ते आज जरी सुखी दिसत असले तरी त्यांचा एक ना एक दिवस नक्की येतो, जे म्हणजे भगवंत त्यांच्याकडून सर्व काही वसूल करतो, त्यांना पूर्णतः व्याजासहित या सर्व गोष्टींची शिक्षा देतो. त्यामुळे आपण ही तुलना कधीच करू नये की तो सुखी आहे आणि मी सुखी का नाही, आणि माझं सर्व काही मी सर्व सत्याच्या मार्गाने करतो तरी पण सर्व काही माझ्याशीच असे का घडते, या गोष्टीची तुलना आपण कधीच करू नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे आपण देवाला अशा गोष्टीचा जाब विचारणे, अशा गोष्टीचे उत्तर विचारणे हे सर्वात चुकीचे आहे.
जे काही माझ्याशी जे काही मला दिले ते खूप चांगले दिले, माझ्यासोबत जे होत आहे, जे मला तू दिले आहे त्यात मी खूप सुखी आहे, समाधानी आहे, एवढ्याच गोष्टी मला दे, यापेक्षा मला जास्त नको. असे करून भगवंताला आपण वरच्यावर सुखी आहे, समाधानी आहे याच्यासाठी आपण भगवंताला आभार मानायचे. पण दुसऱ्याशी तुलना करून मला हे नाही दिले, मला ते नाही दिले आणि तो सुखी, तो इतके हे करतो तरी पण तो इतका चांगला का दिसतो, या गोष्टीचे आपण भगवंताला उत्तर द्यायचे नाही, उत्तर मागायचेही नाही. आणि भगवंत एकदा वेळ आली की बरोबर सर्वांचा न्याय करतो. अशा लोकांच्या घरात काळजी करणारी लोक त्यांना मिळत नाही. त्यांचे काही दुःख असेल, त्यांच्या मनात जे काही गोष्टी असेल ते त्यांना सांगायला सुद्धा कुणी मिळत नाही. आणि काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला सुद्धा आपल्याला भाग्य लागतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही सदस्य आहे त्यामुळे आपण त्यांच्यामुळे भाग्यवान आहोत की आपल्या मनातील दुःख, आपल्या मनात जे काही आहे आपण त्यांच्यासोबत दोन घास मिळून सुखाचे खाऊ शकतो, बसू शकतो, त्यांच्यासोबत बोलू शकतो. पण त्या लोकांच्या घरात या गोष्टी आपल्याला कुठेच दिसणार नाही आणि ते आपल्याच अलग एका जगामध्ये वावरत असतात. जीवनात कधीही दुःख आले तर आपले दुःख आणि आपल्या वेदना कोणालाच आपण सांगत फिरू नये आणि आपण सांगूही नये. आपल्या घरातच आपण आपल्या भगवंताजवळ, आपल्या घरातील सदस्यांजवळ आपण मनमोकळे व्हायला पाहिजे. बाहेरच्या लोकांकडे या गोष्टी सांगत फिरू नये आणि आपल्या गोष्टींचा बाजार बाहेर मांडू नये. तर असे आहे ही पापी लोकांचे, जे वाईट लोक कार्य करतात त्यांच्यासोबत नेहमी वाईटच होतात. अशा गोष्टी आपण ठामपणे लक्षात ठेवायला पाहिजे. ती व्यक्ती आज जरी सुखी दिसत असली तरी ती व्यक्ती आयुष्यात पुढे दुःखी राहते किंवा त्याला त्याच्या वाईट कृत्याची नक्कीच शिक्षा होते, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि आपण आपले सत्कर्मी चांगले कार्य करत राहायचे आहे. आपण आपले दुसऱ्यांशी तुलना नाही करायची आहे आणि आपल्याला जे मिळालं आहे त्यामध्ये सुखी आणि समाधानी राहून आपण आपले चांगल्या रीतीने कार्य करत राहायचे आहे. असा आहे हा व्हिडिओ ज्यामध्ये आपण कधी कधी हे प्रश्न देवासमोर मांडत असतो. तर वाईट लोकांसोबत नेहमी चांगलेच का घडते, त्यांना त्यांच्या कृत्याची शिक्षा का नाही होत, असे प्रश्न आपण बरेचदा देवाला विचारतो. कदाचित आपणही विचारले असेल. तर हा प्रश्न चुकीचा आहे, कारण आपण देवाला प्रश्न हा असा विचारू शकत नाही, कारण तो आज सुखी दिसतो पण त्याला त्याची याची नक्कीच शिक्षा पुढे होत असते. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि आपल्या मनातील इच्छा बोला. जे काही इच्छा असेल नक्कीच स्वामी समर्थ माऊली आपल्या कमेंटद्वारे पूर्ण करतील अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.